नमो शेतकरी योजनेसारख्या इतर सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पंधराशे नव्हे तर आता पाचशे रुपये मिळणार आहेत. यावरून विरोधकांनी सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. लाडक्या बहिणींच्या मतांची किंमत पंधराशे वरून पाचशे वर आली आहे. काही दिवसात ती शून्य होईल असा टोला संजय राऊत यांनी लगावलाय. तर काँग्रेस नेते नाना पटोलेंनी सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यावरून सरकारवर निशाणा साधलाय.
ज्या लाडक्या बहिणींकडून पंधराशे रुपयांच्या बदल्यात मतं विकत घेतली तर त्या मतांची किंमत आता पाचशेवरती आलेली आहे, उद्या ती शून्यवरती येईल. या राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. कर्मचाऱ्यांचे पगार द्यायलाही पैसे नाहीत. देवेंद्र फडणवीस यांनी किती मोठ्या वल्गना कराव्यात, आव आणावा, पण हे राज्य चालवणं आर्थिकदृष्ट्या आता सोपं राहिलेलं नाही.
तर त्यामुळे एकवीसशे रुपयांच्या प्रतीक्षेत असलेल्या लाडक्या बहिणींना सरकार मोठा धक्का देणार का अशी चर्चा रंगलेली असतानाच सरकारनं मतदान करणाऱ्या महिलांची फसवणूक केल्याचा हल्लाबोल विरोधकांनी केलाय.
प्रचंड प्रमाणामध्ये असा आभास निर्माण केला की आम्ही सरसकट या ठिकाणी प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये आम्ही देणार आहोत आणि म्हणून त्यावेळेला लोकांना फसवून या सरकारनं त्या लोकांची मतं घेतली, महिलांची मतं घेतली. विश्वासघातानं त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार पाडलं.
लाडक्या बहिणीला आमिष दाखवून तिचे मतं घेण्याचा या सरकारचा प्रयत्न आहे. पंधराशेच्या जागी एकवीसशे रुपये देण्याचा निवडणुकीमध्ये यांनी शब्द दिलेला होता, त्या पद्धतीने जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं, पण आता पाचशे रुपये देण्याचा निर्णय हे सरकार करते आहे. आणि एकीकडे महागाई वाढवून त्या लाडक्या बहिणीला लुटाचे काम, ते पाप करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. आज जवळपास आठ लाख महिला त्या ठिकाणी कमी करण्याचं पाप सुद्धा या ठिकाणी केलं गेलेलं आहे.
गरज सरो आणि वैद्य मरो, तुमचं काम संपलेलं आहे. आता काय फार अपेक्षा या सरकारकडनं ठेवू नका. पुढच्या काही महिन्यात पैसे शून्यावर येणार आहेत. जे काय घ्यायचं होतं ते घेतलेलं आहे. आता तुमची काय त्यांना गरज आहे असं वाटत नाही. त्याच्यामुळे मला वाटतं एकवीसशे लाव जाऊ द्या, एकवीसशे तर होणारच नाही, पण कमीत कमी महिलांनी आता म्हणजे माझ्या भगिनींनी एवढा तरी दबाव निर्माण केला पाहिजे की पंधराशे तरी दिलेच पाहिजेत.
तर महायुती सरकारनं मात्र विरोधक लाडकी बहीण योजनेवरून भ्रम पसरवत असल्याचं प्रत्युत्तर दिलंय.
माझ्या लाडक्या बहिणींची पैशात किंमत होऊ शकत नाही. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने ही योजना चालू केली. या योजनेचं, या पैशाचं मोल रकमेत या ठिकाणी होऊ शकत नाही. आणि जर काय असं असेल की संजय राऊत म्हणतात तसं की पाचशे रुपये केले का आणि पंधराशे रुपये केले का, या बाबतीत अधिकृत भूमिका राज्य सरकारनं अजून कुठलीही घेतलेली नाही.
त्या योजनेच्या ज्या जी आर मधल्या ज्या अटी होत्या त्या अटी कुठल्याही बदललेल्या नाही सरकारने. त्यामुळे त्या अटीच्या विरोधात जाऊन जर काही लोकांनी लाभ घेतला असेल, किंबहुना काही श्रीमंत घराच्या लोकांनी जी योजना गरीब महिलांसाठी आहे, जे अल्प उत्पन्न गटाच्या महिलांसाठी ज्या योजना होत्या त्या योजनेचा लाभ जर मोठ्या लोकांनी घेतला असेल तरी देखील सरकारने कुठल्याही लाडक्या बहिणीपासून वसुली केली नाही.
तर लाडक्या बहिणींना पाचशे रुपयांच्या हप्त्यावर सुरू असलेल्या चर्चेवर महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरेंनी दिलेलं स्पष्टीकरण पाहूया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दीड हजार रुपये दरमहा सन्मान निधी दिला जातो. इतर योजनांचा दीड हजार रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित केली जाते. नमो शेतकरी सन्मान योजनेचा दरमहा एक हजार रुपये लाभ मिळतो. सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस महिलांना उर्वरित फरकाचे पाचशे रुपये सन्मान निधी देण्यात येतो.
abpmajha, उघडा डोळे, बघा नीट.